नंदुरबार आदिवासी प्रकल्पाअंतर्गत नवापूर तालुक्यातील खांडबारा गट इथं भजनी साहित्य आणि क्रिकेटपटूंना क्रिकेट किटचे वाटप आणि निजामपूर गटमध्ये नवापूर विधानसभाचे माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी निजामपूर गटमध्ये निजामपूर गावातील रस्त्याचे भूमिपूजन माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोनपाडा, पालीपाडा, शेही, देवमोगरा, मौलीपाडा, नागारे, वडदा या गटात ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत विकास कामांचे उद्घाटन तसेच वस्तू वाटप करण्यात आले. तसेच खांडबारा गटातील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळांचा भजनी साहित्य, क्रिकेटपटूंना क्रिकेटचे किट वाटप करण्यात आले. यात करंजाळी, खैरवे, झिरीपाडा, वाटवी, मेहंदीपाडा, वागदा, शेगवे, चिमणीपाडा आदी खांडबारा व निजामपूर जिल्हा परिषद गटात शरददादा गावित यांनी भजनी साहित्य तसेच क्रिकेट किटचे वाटप केले. यावेळी असंख्य संख्येने महिला तसेच गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satpuda Express News Navapur मुख्य संपादक सुनील गावित.
आजच्या जो ही आम्हा हे फोटो वगैरे काढ्यो आणि आम्हा साहित्य लियाला आणि तो साहित्य आम्हा ही कागदपत्रिका पूर्वी आणि शरददादा हा काही मेहनतीप्रमाणे आमने हेने ओतो साहित्य मिल्यो. तर आम्हा भजन कीर्तन व्यवस्थित की हूँ आणि पेलो आम्हा साहित्य नया थो पेने दादा साहित्य देदो म्हणून तुडक्यो मुडक्यो आ थो पेना महाये आम्ही दादा साहित्य देदो म्हणून समाजाला आम्ही हर रीती आम्हा प्रबोधन की हूँ आणि जो आमने हेने साहित्य मिळवी देदो आम्हा आमने हेने साहेबाई त्याबद्दल आम्हा आभार मानता हा दादा साहेबा हे की आखू आहे.
विशेष कीने आमा बीच में शरद दादा आलो आहे, ते किसा आपू गाव सोनपाडा गावा उपसरपंच अनिल भाऊ, ते किचे इतर सदस्य आहे, ज्येष्ठ नागरिक अमृत दादा वळवी ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. विशेष की जो आमा भजन मंडळीले जो साहित्य वाजंत्री भजन कीर्तना खातोर आहे ते खूप आहे आमा आपणे कागदपत्रे मागे आणि ती आहे खास कीने आमा खातोरे भजन मंडळी खातोरे साहित्य उपलब्ध केलं आहे आणि त्या भजन कीर्तन खातर व्यवस्थित या आमा उपयोग की हूँ. आणि दादा हा या ठिकाणी आमा मंडळी माला आमा ख्रिस्ती मंडळी उपस्थित होती आणि त्या खातोरे आमा फुलहार नाही परंतु आमा टाळे की त्या स्वागत.
आदिवासी विकास विभागामार्फत अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यापैकी आमच्या गावामध्ये क्रिकेट टीमसाठी साहित्य आणि भजन कीर्तनसाठी भजनी साहित्य असे दोन प्रकारचे साहित्य वाटप करण्यासाठी आमच्या तालुक्याचे माजी आमदार माननीय शरददादा गावित यांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रोत्साहन दिलं. त्यांच्या मेहनतीने त्यांनी जसे सांगून मार्गदर्शन आम्हाला केले आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रकरण सादर केले आणि त्यानुसार आम्हाला हे आमच्या गावाला भजन पार्टीचे साहित्य आणि क्रिकेटचे साहित्य मिळालं. त्याच्यामुळे हे क्रिकेट टीमवाले आणि भजन साहित्यवाले अतिशय आनंदित आहे. त्याच्यामुळे मी सर्व गावाच्या वतीने माननीय माजी आमदार माननीय शरददादा गावित यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करतो.
शरददादा गावित हे भजनी साहित्य, क्रिकेटचं साहित्य आणि अजून इतर लोकोपयोगी साहित्य वाटप करण्यासाठी इथे आलेले आहे. सर्वप्रथम त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि सर्व तमाम आपल्या निजामपूर गटातल्या कार्यकर्त्यांना, मतदारांना असं सांगू इच्छितो की आगामी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शरददादा हे आपले उमेदवार राहतील आणि त्या अनुषंगाने त्यांचं काम ग्राउंड लेवलवर म्हणजे जबरदस्त चालू आहे. आणि आपल्या निजामपूर गटातर्फे आपणही त्यांना असं ग्वाही देतो की आपण त्यांना जास्तीत जास्त मते देऊन विजयी करण्याचा प्रयत्न करू. अजून ते फक्त माजी आमदारच आहे किंवा त्यांच्याकडे काही सत्ता नसताना हे आपल्यासाठी इतकं करून राहिले आहे. जर त्यांना आमदार करून दिलं तर आपल्याला भरपूर अशा काही योजना देतील. म्हणजे निजामपूर गावाविषयी फक्त मी बोलतो की शरददादाने सर्वप्रथम आपल्याला म्हणजे खालच्या आडीला आपली पहिल्याने एकच डीपी होती. मी त्यांना विनंती केली की दादा, आम्हाला मोठं गाव आहे तर लाईटचा त्रास होतो. तर दादाने ताबडतोब आपल्याला नवीन डीपी दिली, ती आपण तिथे आमच्या घरासमोर बसवली आहे. त्यामुळे आपला लाईटचा प्रश्न सोडला. तसंच पाणी पुरवठाबद्दल आपल्या गावात अडचण होती. शरददादांना आम्ही सांगितलं की दादा, आम्हाला पाण्याचा त्रास आहे. लगेच दादाने वरती डॉक्टर साहेबांना सांगून आपल्याला जलजीवन मिशन अंतर्गत जवळजवळ आपली जी योजना आहे ही 2 कोटी रुपयाची योजना त्यांनी मंजूर करून दिली. तसंच सर्वप्रथम आता तुम्हाला मी सांगतो की कालच इथे तालुक्याचे इंजिनियर आले होते.
की आपल्या गावात प्रत्येक ठिकाणी म्हणजे जवळजवळ रोडचा प्रश्न होता, तर 17 ठिकाणी दादाने रोड मंजूर करून दिलेले आहे. तर कालच त्याचं मोजमाप झालं आणि 1-1.5 महिन्याने त्याचं काम सुरू होईल. असं हे कार्यसम्राट दादांना आपला सर्व म्हणजे निजामपूर गट आहे यांनी सपोर्ट करून त्यांना प्रचंड मताने आपण निवडून आणू, हीच मी सर्वांना आवाहन करतो. जय आदिवासी.